माथेरान जेव्हा फिरत असतो त्यावेळेस माथेरानमधली जी परिस्थिती आपण बघतो त्यावेळेस असं जाणवतं की काय झाडी, काय डोंगर, काय दर्या, काय हॉटेल्स, काय ते खेचर, काय ते घोडे, काय ते हत्ती. आणि सर्वात महत्त्व विशेष आकर्षण म्हणजे ते असणारी जुगजुग गाडी, अगिन गाडी. त्या अगिन गाडीतून जी सव्वा आठला निघणारी गाडी साधारण साडेबारापर्यंत नेरळवरून निघतो आणि माथेरानला पोचते. अशा या गाडीचा आनंद मनमुराद घेण्यासाठी जरूर माथेरानला गेलं पाहिजे. आणि माथेरानला का नंदनवन म्हट म्हटलं गेलं हे इकडं आल्यानंतर समजते. माथेरान हे एक आकर्षणाचं ठिकाण आहे. माथेरान हे खूप महत्त्वाचं ठिकाण असल्यामुळे माथेरानला जरूर भेट द्या. सर्वांनी ह्या माथेरानमध्ये अवश्य भेट द्या. जुगजुग जुगजुग Pune Pravah live यूट्यूबसोबत
फ्रायडे.
आपण आनंद लुटू शकतो. त्यामुळे या जरूर आनंद घ्या
थर्सडे आहे. बुध
माथेरानच्या ह्या
तूनेच पैसे
जुगजुग गाडी, अगिन गाडी, मामाच्या गावाला जाऊन या, तूप रोटी खाऊ असं म्हणत
मैंने दादाजी बोल दूँ ना.
या ठिकाणी लोकवस्ती पण आहे मोठ्या प्रमाणावर. ब्रिटिशकालीन या भागात बांधकामसुद्धा आपल्याला पाहावयास मिळते आणि ब्रिटिशांनी उपस्थित केलेले हे सर्व ठिकाण आहे. या ठिकाणी आपण गेल्यानंतर एक वेगळाच अनुभव आपल्याला पाहायला मिळतो. या ठिकाणी आल्यानंतर कसं माणसाने उन्हाळ्यातही थंडीचा आनंद कसा घेतो आणि खूप सुंदर असं रम्य हा वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला.